लोक बोरगावच्या बँकेत यायचे आणि विम्याचे पैसे घेऊन जायचे आणि बोरगावचे लोक तोंड पाहत राहायचे. ही परिस्थिती मी खासदार झाल्यावर राहणार नाही. ज्या पद्धतीने कन्नडला विमा मिळाला त्या पद्धतीने बोरगावला सुद्धा विमा मिळणार, खुलताबाद तालुक्याला सुद्धा विमा मिळणार. आणि खुलताबाद तालुक्याचा शेतकरी फक्त कन्नडच्या शेतकऱ्याचं तोंड नाही पाहणार, तर तो बँकेमधनं त्याच्या बरोबरीने पैसे घेईल. मित्र, एवढंच नाही तर आता सध्या कन्नडचा शेतकरी लाईट बिल भरत नाही. दर्जेदार वीज मिळाली तरच लाईट बिल भरायचं, नाही तर नुकसान भरपाई घ्यायची आहे महावितरणकडून. हा कायदा आहे. या कायद्याच्या अनुपालनासाठी आम्ही कोर्टात गेलो, कोर्टाने सुद्धा आमच्या बाजूने निकाल दिला. नुकसान भरपाई द्या नाही तर दंड भरा अशा पद्धतीची ऑर्डर केली. दंड लागला महावितरण कंपनीला आणि त्यामुळे सबंध कन्नड तालुक्यातला शेतकरी आज वीज बिल भरत नाही, कारण आम्हाला दर्जेदार वीज मिळत नाही. आम्हालाच काय, महाराष्ट्रात कोणालाच दर्जेदार वीज मिळत नाही. सारखी लाईन जाते, सारखा व्होल्टेजचा प्रॉब्लेम येतो. बोरगावची तर अशी स्थिती आहे की थोडे वारं वादळ आलं की गेले झाडं तुटून डोंगरातले, की गेली लाईट गल्ले बोरगावची. काय परिस्थिती आहे गल्ले बोरगावची? इथं एक 132 केव्हीचं सबस्टेशन टाकलं तर सगळे प्रश्न मिटून जातील, पण ते टाकत नाही कोणी. तर खैरे टाकतो ना, भुमरे टाकतो ना, इम्तियाज जलील टाकतो. कोणाला पडलेली नाही आहे इथे इतके वर्ष सत्तेत राहून सुद्धा की बाबा गल्ले बोरगावची वीज नीट करायची असेल तर इथे एक 132 केव्हीचं सबस्टेशन टाकावं लागेल. पण या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो की मी खासदार झाल्यावरती जसं कन्नडचा शेतकरी आज सुखी सुख समाधानी आहे, लाईट बिल भरावं लागत नाही, तशाच पद्धतीने गल्ले बोरगावच्या शेतकऱ्याला सुद्धा लाईट बिल भरावं लागणार नाही आणि 132 केव्हीचं सबस्टेशन गल्ले बोरगावमध्ये सुरू करण्यात येईल. सातत्याचे जे त्रास होतात हे सातत्याचे त्रास बंद करण्याच्या संदर्भातली भूमिका घेण्यात येईल. कन्नडमध्ये मी आमदार असताना 381 विहिरी आम्ही मोफत वाटल्या, एक रुपया सुद्धा कोणाकडून घेतला नाही. आता ही माकडं भाजपची कुदली नाही तर मग आताही आम्ही ठोकलंच असतं. आणि शेवटी आता आम्ही ठोकणं सुरूच केलं होतं, तेवढ्यात आचारसंहिता लागली. मी शब्द देतो की खुलताबाद पंचायत समितीच्या अंतर्गत जेवढी गावं येतात एकाही गावाच्या एकाही माणसाला एकही रुपया विहीर आणि गोट्यासाठी मी खर्च करू देणार नाही. 100% गोटे आणि विहिरी फुकट देण्याचं काम मी करीन. कोण तिथं पालकमंत्री आणि कोण रोह्य मंत्री मला पडलेली नाही, पण मी खासदार जर असेल तर अधिकाऱ्याच्या कंबरड्यात कायदेशीर लात घालून काम नाही काढून दिलं तर मग काय राहिली? कारण त्या पद्धतीचं माझं काम आहे, हे मी सातत्याने करत आलेलो आहे. बोरगावच्या लोकांना हे व्यवस्थित माहिती आहे की कन्नडला कशा पद्धतीचा न्याय हर्षवर्धन जाधव देत आलेला आहे आणि कन्नडच्याही लोकांना माहिती आहे की कशापासून ते लोक आता मुकलेत. भावनेच्या भरामध्ये, हिंदू मुस्लिमच्या भरामध्ये मतदान केलं जरूर, पण आता ज्या वेळेला सगळे दरवाजे बंद झाले विकासाचे त्यावेळेला परेशान झाले कन्नडचे लोक. आता कन्नडचे लोक म्हणतात काही जरी झालं तरी चालेल, पण आम्ही हर्षवर्धन जाधवलाच मतदान करू. हीच परिस्थिती मी तुम्हाला सांगतो गल्ले बोरगावची आणि खुलताबादची तयार होण्याच्या संदर्भामध्ये मला इथे चित्र निर्माण होताना दिसतंय आणि मला आनंद आहे की माझ्या कामाची पावती मला मिळते, म्हणून मी भाषणाची सुरुवातच त्यातनं केली.